श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे दीप अमावस्या. दीप अमावस्याचं महत्त्व काय आहे आणि दीप अमावस्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे, कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या ही आषाढी महिन्यातील अखेरीस येणाऱ्या अमावस्याला म्हटलेलं आहे. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ते भाग्यकारक मानले गेलेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. यावर्षी आषाढ अमावस्या ही 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. यालाच दीप अमावस्या किंवा दिव्याची पहाट असंही म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. या पूजेत पिठाचा दिवा लावला जातो. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्याला वेगवेगळी वैशिष्ट्ये असतात. ही पूजा म्हणजे येत्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा पूर्वजांच्या पूजनाचे ठेवल्यास घरात सुख शांती लाभते.
दीप अमावस्याचा शुभ मुहूर्त हा पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. ही अमावस्या 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी दीप अमावस्या संपन्न होईल. अशी साजरी करा दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी घरात ठेवलेले दिवे स्वच्छ केले जातात. यानंतर टेबलावर स्वच्छ कापड पसरावा आणि दिवा ठेवा. तो तिळाच्या तेलाने किंवा तुपाने प्रज्वलित करा. या दिव्यांना फुले आणि नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. या मंत्राचा जप करा. पूजा झाल्यानंतर दीप सूर्याग्निरूपस्व तेजस तेज उत्तमम ग्रहान मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.